नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक, महत्त्वाचे न्यूज बुलेटिन प्रसिद्ध करण्यात आले असून या माध्यमातून काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत आणि पुढची प्रोसेस नेमकी कशी असेल या संदर्भात महत्त्वाचे संकेत या न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून मिळत आहेत. या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा किंवा जो निर्णय घेण्यात आलेला आहे तो म्हणजे असे बरेच उमेदवार आहेत की ज्यांची निवड झालेली नाही, म्हणजे कमी मार्क असून सुद्धा काही उमेदवारांची निवड झाली आणि अशा उमेदवारांची निवड झाली नाही, तर अशा बऱ्याच उमेदवारांच्या काही तक्रारी होत्या. अशा उमेदवारांना आपल्या तक्रारी तक्रार निवारण समितीकडे करण्यास सांगण्यात आलेलं होतं. तर अशा उमेदवारांच्या ज्याही तक्रारी असतील या सर्व तक्रारींचं निवारण करून अशा उमेदवारांना जो रिप्लाय आहे, जे त्याचं उत्तर आहे, तर ते देण्यात येत आहे. जर समजा चुकून टेक्निकल बाबीमुळे अशा उमेदवारांचं काय सिलेक्शन होत नसेल, त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन पुढच्या टप्प्यामध्ये केलं जाईल, अशा प्रकारचे रिप्लाय दिले जात आहेत. संबंधित जे काही बाबी असतील, ज्या अडचणी असतील त्या सर्व कळवण्यात येत आहेत. अशा प्रकारची ही महत्त्वाची सूचना आहे. त्यामुळे ज्यांनी काही तक्रार केलेली असेल तर त्यांना ईमेल आलेले असतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा दुसरा मुद्दा आहे की या ठिकाणी जो 60% आपण म्हणतो की CTET किंवा tait मध्ये जर 90 तुम्हाला मार्क असतील तर तुमचं ओपन मधून सिलेक्शन होईल. आता ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन करत होतो त्यावेळेस बऱ्याच उमेदवारांनी tait किंवा CTETचं 90 मार्काचं म्हणजे 60% तुम्ही पास असणार जे सर्टिफिकेट आहे त्याची माहिती तुम्ही न भरता कमी मार्काने tait किंवा CTET तुम्ही पास झाला असता तर त्याची माहिती तुम्ही भरलेली आहे. म्हणजे असे बरेच उमेदवार आहेत आणि त्याच्यामुळे अशा उमेदवारांचं सिलेक्शन हे ओपनमधून होत झालं असतं, परंतु त्यांनी माहिती भरत असताना कमी मार्काचे tait किंवा CTETचं सर्टिफिकेट अपलोड केलं आणि मार्क सुद्धा कमी भरले. त्यामुळे अशा उमेदवारांना एक चान्स दिला जाईल, म्हणजे एडिटचा एक ऑप्शन दिला जाईल. त्या ठिकाणी जर तुमच्याकडे जास्त मार्क असणार म्हणजे 60% तुम्ही जर tait किंवा CTET उत्तीर्ण केले असेल, 12 फेब्रुवारीच्या आधीची tait किंवा CTET उत्तीर्ण केली असेल किंवा समजा इव्हन तुम्ही डिसेंबर 22 मध्ये सुद्धा CTET दिलेली असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पण 90 मार्क असतील तर तशाच सर्टिफिकेटची नोंद करण्याची जी सुविधा आहे तर ती उपलब्ध करून देण्यासाठीचा प्रस्तावित आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण म्हणूया की पुढचा टप्पा राबवला जाईल किंवा विदाऊट इंटरव्ह्यू टप्पा राबवला जाईल त्यावेळेस कदाचित ही सुविधा दिली जाऊ शकते. तर अशा प्रकारे मुद्दा क्रमांक 2 मध्ये सांगण्यात आलेला आहे. त्यासाठी यथोचित असा निर्णय घेण्यास प्रस्तावित आहे. म्हणजे विहित दिनांकास अर्हता असून सुद्धा केवळ अद्ययावत माहिती नोंद न केल्यामुळे कोणाही उमेदवाराचं नुकसान होऊ नये या दृष्टीने त्या तरतुदींचा अभ्यास करून यथोचित निर्णय घेण्याचा प्रस्तावित आहे. तो निर्णय 100% घेतला जाईल. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचा तिसऱ्या मुद्द्यामध्ये सांगितलेलं आहे की यामध्ये यथाशीघ्र विदाऊट इंटरव्ह्यूसाठी ज्या जागा रिक्त आहेत समांतर आरक्षणामधून जी पदे रिक्त आहेत त्याच्यामध्ये सेमी इंग्रजी काही पदं आहेत, म्हणजे इंग्रजी माध्यमाची पदं आहेत, त्यानंतर मराठी माध्यमाची काही पदे आहेत, उर्दू माध्यमाची पदं आहेत, तर ही पदे यथाशीघ्र भरण्याची कार्यवाही सुरू आहे. त्याच प्रकारे मुलाखतीसह म्हणजे विथ इंटरव्ह्यूसाठीची निवड प्रक्रिया ही खाजगी व्यवस्थापनाकडील 9वी ते 12वी या पदभरतीची कारवाई यथाशीघ्र पूर्ण करण्यात येत आहे. म्हणजे यावरून आपल्या ठिकाणी एक समजत आहे की समजा जो विदाउट इंटरव्ह्यूचा जो कन्व्हर्टेड राऊंड आहे त्याचबरोबर पण 9वी ते 12वीचा विथ इंटरव्ह्यूचा जो राऊंड आहे तो लावण्यासाठीची प्रोसेस पण सुरू आहे. म्हणजे कदाचित आपल्या दोन्ही जे याद्या आहेत ते लगेचच किंवा एकाच वेळेस बघायला मिळू शकतात. आता या ठिकाणी जर तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल की ज्या विथ इंटरव्ह्यूचा पहिली ते आठवीचा राऊंड किंवा पहिलीच्या आठवीच्या जागा लगेच का भरल्या जाणार नाहीत, तर यामध्ये एक अशी बाब असणार आहे की जर समजा विदाउट इंटरव्ह्यूचे जी पदं रिक्त आहेत, बघा पहिल्या यादीमध्ये ज्या उमेदवारांची निवड झालं आणि त्यानंतर ज्या उमेदवारांच्या म्हणजे ज्या जागा रिक्त आहेत त्या संपूर्णपणे पहिली ते आठवीच्या जागा रिक्त आहेत. आता जर समजा विथ इंटरव्ह्यूचा पहिली ते आठवीचा राऊंड जर आधी लावला तर ज्या उमेदवारांना जास्त मार्क आहेत ते विथ इंटरव्ह्यूमध्ये जातील आणि ज्या उमेदवारांचे कमी मार्क आहेत ते नंतर विदाउट इंटरव्ह्यूमध्ये जातील. त्यामुळे या ठिकाणी जो अन्याय आहे, जी चुकीची प्रोसेस आहे ती होऊ शकते. त्यामुळे शासनाचं हेच नियोजन आहे की ज्या काही जागा विदाउट इंटरव्ह्यूच्या म्हणजे पहिली ते आठवीच्या जेवढ्या जास्तीत जास्त भरता येतील त्या आधी भरायच्या आणि विथ इंटरव्ह्यूच्या पहिली ते आठवीच्या जागा नंतर भरायच्या. आता 9वी ते 12वीला जे पात्र आहेत त्यांना तर CTET किंवा tait लागत नाही किंवा विदाउट इंटरव्ह्यूमध्ये 9वी ते 12वीच्या जागा रिक्त नाहीत. म्हणजे बघा जर 9वी ते 12वी जागा ज्या विना मुलाखतीच्या संस्था होत्या तर सर्वांची भरती पूर्ण झाली, जर त्या जागा रिक्त नाहीत. त्यामुळे आता ज्या काही जागा रिक्त आहेत 9वी ते 12वीच्या त्या संपूर्णपणे विथ इंटरव्ह्यूच्या आहेत. त्यामुळे विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लगेच लावला तरीही कोणाचं नुकसान होणार नाही, काही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे पहिली ते आठवीचा जो काही राऊंड आहे मुलाखतीचा तो पाठीमागे ठेवला जाईल, परंतु पहिली ते आठवीचा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लावण्यापूर्वी विदाउट इंटरव्ह्यूचा राऊंड लावला जाईल, ज्याच्यामुळे ज्यांना जास्त चांगले मार्क आहेत ते विदाउट इंटरव्ह्यूमध्ये जातील आणि नंतर मग ज्यांना कमी मार्क आहेत ते विथ इंटरव्ह्यूमध्ये येतील. अशा प्रकारचे हे एक नियोजन असणार आहे आणि ही प्रोसेस यथा शीघ्र होणार आहे, ज्याच्यामुळे 9वी ते 12वीचा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड सुद्धा लवकरच लागेल. त्यानंतर अद्याप रिक्त पदांच्या भरतीची बरीच प्रक्रिया शिल्लक असून ती यथाशीघ्र पूर्ण करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. प्रशासकीय मुद्द्यांचं निराकरण न्यायोचित पद्धतीने करण्यात येणार असून याबाबत कोणत्याही मुद्द्याच्या सोडवणुकीसाठी उमेदवारांनी अधिकृत जो ईमेल दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क करा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्यासाठी तुम्हाला पण ईमेल करायचा आहे. तर अशा पद्धतीने या माध्यमातून बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपणास पण मिळाले आहेत आणि तो म्हणजे जो विदाउटचा राऊंड आहे तर तो आधी लावला जाईल. त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही बदल करायचे असतील त्याचा सुद्धा या ठिकाणी पण चान्स दिला जाण्याचं प्रस्तावित आहे. आता तो चान्स कधी दिला जाईल, एडिटचा ऑप्शन कधी दिला जाईल हे या ठिकाणी पण सांगितलेलं नाही, परंतु तो दिला जाईल. त्यानंतर जे खाजगी संस्थांच्या पहिली ते आठवीच्या विथ इंटरव्ह्यूच्या जागा आहेत त्या विदाऊटच्या नंतर भरल्या जातील. त्याच्या आधी जो 9वी ते 12वीचा जो टप्पा आहे तो सुद्धा विदाऊट बरोबर लावला जाईल, कारण त्याच्यामध्ये कोणतीही अडचण नाही. तर या बाबतीमध्ये या गोष्टी पण लवकर होतील. लवकर होणं या ठिकाणी आपल्या सर्वांना जे उमेदवार थोड्या मार्काने कट ऑफने हुकलेले आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बाब आहे, कारण विदाऊटचा राऊंड आधी भरणं हे सर्वांसाठी या ठिकाणी फायदेशीर असणार आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे, ज्याच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये सुद्धा एक जो सकारात्मक ऊर्जा आहे, सकारात्मक एक विचार आहे तो पण निर्माण झालेला असेल. लवकर तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा एक आनंदाचा क्षण येणार आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक पदभरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट पण जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.